शिवसेना महाराष्ट्रात घडवणार राजकीय भूकंप, भाजपचीही धडधड वाढणार. पुन्हा युती करण्यासाठी भाजपने शिवसेनेकडे अनेकदा टाळीसाठी हात पुढे केला आहे. मात्र शिवसेनेकडून कुठलाही प्रतिसाद अजून मिळालेला नाही. सत्तेचा नगर पॅटर्न नंतर शिवसेनेतल्या हालचाली वाढल्या आहेत आणि आता शिवसेनेनं राम मंदिराच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याचं ठरवले आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेनेनं आता राम मंदिराच्या मुद्द्यावर आधी गोदावरी मग वाराणसी हा प्लॅन तयार केला आहे. थेट मोदींना आव्हान देण्याच्या तयारीत उद्धव ठाकरे असून त्यामुळे युतीचं भवितव्य अंधारात दिसून येत आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या महिन्याच्या शेवटी नाशिकच्या गोदावरीची महाआरती करणार आहेत आणि त्यानंतर शिवसेनेची पुढची धडक असणार आहे ती थेट पंतप्रधान मोदींच्या मतदारसंघात म्हणजेच वाराणसीत. या मेगा प्लॅनची तयारी शिवसेनेत जोरदार सुरू आहे. या खेळीमागेच दडला युतीचा भविष्यकाळ. योग्य जागा दिला तरच युती करायची, अन्यथा स्वबळावर लढायचं अशी सध्या शिवसेनेची मानसिकता दिसून येत आहे. पंढरपूरच्या सभेतील उद्धव ठाकरेंचा आक्रमक पवित्राच युतीच्या भवितव्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करत होता.
तमाम माझ्या हिंदूंना मी सोबत घेऊन आलेलो आहे आणि कुंभकर्णाला मी सांगू इच्छितोय की कुंभकर्णा, तू जरी झोपला असलास तरी देशातला तमाम हिंदू जागा आहे. हिंदू झोपलेला नाही, हिंदू झोपू शकत नाही. राम मंदिर बांधल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसू शकत नाही.
त्यातच नगर पॅटर्नमध्ये भाजपने राष्ट्रवादीला सोबत घेऊन शिवसेनेला डिवचले आहे. त्यामुळे सेना नेते पुन्हा आक्रमक झाले आहेत. भाजप आणि राष्ट्रवादीची छुपी युती असल्याचं आता सेना नेते उघडपणे बोलू लागले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार ही गोदावरी यात्रा प्रचंड वादळी ठरणार आहे. या नाशिकच्या गोदावरी तीरावरच उद्धव ठाकरे त्या राजकीय भूकंपाची घोषणा करण्याची शक्यता आहे. राम मंदिराच्या मुद्द्यावर अगोदर गोदावरी आणि नंतर वाराणसी असं शिवसेनेचं मेगा प्लॅनिंग आहे. पंतप्रधान मोदींनी नऊ वर्षाच्या मुलाखतीतच हा राम मंदिराचा अध्यादेश न्यायालयीन प्रक्रियेपूर्वी आणणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यावर शिवसेनेने टीकाही केली होती. राम मंदिराच्या मुद्द्यावर आपण यापुढेही आक्रमकच राहणार असल्याचं शिवसेनेच्या या मेगा प्लॅनमधून दिसून येत आहे. पंढरपूर प्रमाणे नाशिकच्या गोदाघाटावर महाआरतीचा मोठा इव्हेंट करण्याचा शिवसेनेचा मोठा प्लॅन आहे. त्यासाठी कदाचित नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि पंचवटीतल्या साधू महंतांना रितसर निमंत्रण दिलं जाऊ शकतं. शिवसेनेचे इरादे राजकीय भूकंपाची नांदी ठरणार नाहीत ना, अशी राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू आहे. मित्रांनो, नवनवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका.